सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता तार कुंपण योजना ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तार कुंपणसाठी कशा पद्धतीने अर्ज इथं करायचा आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर महाडीबीटी पोर्टलवरती यायचं आहे. तर पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल महत्त्वाच्या सूचना जे की महाडीबीटी पोर्टलवर दाखवलेल्या आहेत. तर इथून तुम्ही कटसुद्धा करू शकता किंवा इथं ओकेवरती क्लिक करा. त्यानंतर पुन्हा जे काही पॉपअप मेसेज येईल ते सुद्धा तुम्ही इथून कट किंवा ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला दिसेल सर्वप्रथम इथून लॉग इन करायचं आहे. तर इथं तुम्हाला दिसेल वैयक्तिक शेतकरी, त्यानंतर शेतकरी घटक, शेतकरी गट, त्यानंतर आधार जे काही लॉग इन. तर यामध्ये तुम्ही तीन चार प्रकारे तुम्ही लॉग इन करू शकता. एक तर तुमचं फार्मर I D इथं समाविष्ट करा, म्हणजे फार्मर I D टाकून लॉग इन करू शकता किंवा तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून ओ टी पी पाठवा, तिथून सुद्धा लॉग इन करू शकता, जे की महाडीबीटीचे प्रोफाईल आहे. किंवा तुमच्याकडे युजर I D password असेल तर ते तुम्ही शेतकरी गट यावरती क्लिक करून तुम्ही नवीन शेतकरी असाल तर you user I D आणि पासवर्ड वापरून सुद्धा किंवा तुम्ही फार्मर I D टाकून सुद्धा इथून ओ टी पी पाठवावरती क्लिक करू शकता. किंवा महाडीबीटी पोर्टलवर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी केलेली असेल, ज्यांच्याकडे युजर I D password असेल ते सुद्धा तुम्ही इथून टाकून लॉग इन करू शकता. ज्यांचे वापरकर्ता I D विसरलेलं असेल तर ते तुम्हाला पुन्हा मिळवू शकता इथं क्लिक करून. तर इथं आता जे काय आपण कट करून घेऊया. तर आता फॉर्म कशा पद्धतीने भरायचे ते चेक करू. सर्वप्रथम जे काही आपण फार्मर I D तयार केलेली आहे तर मी इथं फार्मर I डीच्या माध्यमातून लॉग इन करून घेत आहे. तर मी माझा जो काही फार्मर I D आहे तिथं टाकणार आहे. ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर तुम्ही युजर I D टाकून सुद्धा लॉग इन करू शकता किंवा आधार नंबर टाकून आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल. तर आपण आता जे काही टाकलेला farmer I D O T पीसुद्धा पाठवलेला आहे. तर ओ टी पी यशस्वीरित्या सक्सेसफुली मोबाईल नंबरवरती आलेला आहे. तर ओ टी पी जो काही आलेला आहे, ज्यांच्या कोणाच्या मोबाईलवर ओ टी पी येत नसेल तर त्यांनी रिसेंट ओ टी पी करा किंवा मोबाईल एरोप्लेन मोडला टाकून काढायचा आहे. तर ओ टी पी देखील आलेला आहे. ओ टी पी आपण टाकलेला आहे. इथं ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर जे काही सर्व योजनेची माहिती तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे O M T information tech YouTube चॅनलला अपडेट्स मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं प्रोसेसिंग होत आहे. तर आता हे सर्व प्रोसेसिंग झाल्याच्या नंतर आता आपण यामध्ये लॉग इन होणार आहे. तर इथं तुमची प्रोफाईल शंभर टक्के आहे की नाही कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं जे काही घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनवरती आपण क्लिक करू. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बी बियाणे, फल उत्पादन, सौर कुंपण भरपूर ऑप्शन इथं तुम्हाला दिलेले आहे. तर आता आपल्याला अर्ज करायचा आहे तार कुंपणसाठी. तर इथं जे की बाबी निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता बाबी निवडामध्ये आपल्याला जे की क्लिक करण्यासाठी फल उत्पादन याच्यासमोर जे काही आपल्याला दिसत आहे बाबी निवडा, जे की आपल्याला फल उत्पादन या बाबी निवडावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कोणत्या ऑप्शनमध्ये? फल उत्पादनमध्ये. निवडल्यानंतर आपलं संपूर्ण डिटेल्स ॲटोमॅटिकली इथे येऊन जाईल, फार्मर I D वगैरे. त्यानंतर आपलं नाव, जे काही इथं सर्वे नंबर, त्यानंतर जे काही शहर आहे ते तुम्हाला इथे येऊन जाईल. घटकाचं इथं सिलेक्ट करायचं तुम्हाला इतर घटक. इतर घटक सिलेक्ट केल्याच्या नंतर यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला इथे दिसेल. तर हा जो ऑप्शन आहे प्रमाणपत्राच्या खाली हा जो ऑप्शन आहे आपल्याला हा पर्याय इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर उत्पाद जे काही घटक निवडा यावरती क्लिक करून तर आता आपल्याला ज्यासाठी अर्ज करायचा आहे ते आपण इथं सिलेक्ट करणार आहे. तर आपल्याला करायचं आहे कुंपण घालवणे म्हणजे कुंपण घालणे म्हणजे इथं आपल्याला तार कुंपणसाठी करायचं तर ते आपण इथं सिलेक्ट केलेलं आहे. किती क्षेत्रासाठी, आता तुम्हाला दोन हेक्टरसाठी पाहिजे, एक हेक्टरसाठी, एक एकरसाठी ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. एक हेक्टरसाठी पाहिजे असेल एक हेक्टरसाठी करा, जतन करावरती क्लिक करायचं आहे. तर अर्ज तु तुम्ही जे काही अर्ज केलेला आहे तिथं जतन होईल. त्यानंतर पुन्हा आपल्याला घटकासाठी अर्ज करा याच ऑप्शनवरती यायचं यायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही ॲरो दिसत आहे अर्ज सादर करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचा जो काही अर्ज आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. पहावरती आल्यानंतर इथं तिथं क्रमांक एक सिलेक्ट करा. त्यानंतर पे जे काही पेमेंटवरती क्लिक करा. तर इथून तुम्ही तुमचं PhonePe, debit card, credit card यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्याच्या नंतर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं घटक इतिहास पहा यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जे काही पावती आहे, जे काही तार कुंपण योजनेसाठी जे काही तुम्ही अर्ज केलेला आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता कशावरती घटक इतिहास पहावरती क्लिक करून. तर इथून तुम्ही अशा पद्धतीने तार कुंपणसाठी अर्ज करू शकता. ट्रॅक्टरसाठी, रोटरसाठी सर्व योजना आता जे काही महाडीबीटीवरती इथं सुरू झालेले आहे. ज्यांना कुणाला नवीन योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा महाडीबीटीवरती तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा.